नमस्कार, मी अमिता ऐकवणार आहे तुम्हाला स्वप्नांची कविता. आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या भावभावनांची आंदोलनं चालू असतात आणि या भावनांचे पडसाद आपल्या स्वप्नातही उमटत असतात. तर अशाच मनातल्या कल्पनेचा खेळ मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या मनकल्पना या कवितेसोबत. मनकल्पना भावनेतली स्वप्नी उतरली, उतरून लेखनीत कागदावर नाचली. रंगाने रंगविता रंगही रंगले, रंगाच्या रंगाने शब्दही धुंदले. धुंदीच्या गुंगीत गुंगुनी संगीत, सुरांची पाऊले चालली. मनकल्पना भावनेतली स्वप्नी उतरली. शब्दांची गुंफण मनाच्या धाग्यात, शब्दांची गुंफण मनाच्या धाग्यात, कल्लोळ बांधला धाग्याच्या पिळात. बांधल्या क्षणात कविता मांडत, रात्रीची गात्रही जागली. मनकल्पना भावनेतली स्वप्नी उतरली. उरात काहूर अधुरेपणाचे, उरात काहूर अधुरेपणाचे, शब्दांनी विणले जाळे प्रश्नांचे. प्रश्नांचे उत्तर शिंपुनी अत्तर, प्रतिभा सुगंधात न्हाली. मनकल्पना भावनेतली स्वप्नी उतरली, मनकल्पना भावनेतली स्वप्नी उतरली.